Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. उल्हासनगर शहरातील कॅम्प नंबर चार परिसरातील कुर्ला कॅम्प भागात हिट अँड रन ची घटना घडली आहे. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. आज सकाळी पावणे सातच्या सुमारास रिक्षा चालक प्रवाशांना बोलवायला रस्त्यावरून जात असताना मागून आलेल्या एका भरधाव कारने रिक्षा चालकाला जोरदार धडक दिली. ही धडक एवढी जोरदार होती की रिक्षा चालक रस्त्यावर दूर फेकला गेला. मात्र कार चालकाने तिथे मदतीला न थांबता तिथून पळ काढलाय. या अपघातात रिक्षा चालक हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सीसीटीव्हीच्या आधारे पोलीस कार चालकाचा शोध घेत आहे.
तक्रार दिलेली आहे साहेब.
काय मागणी आहे?
चार चार नंबरला विठ्ठलवाडीला आम्ही दिलेली आहे तक्रार.
काय मागणी आहे?
लवकरात लवकर चौकशी होऊन आमचं काय ते करून द्यावं त्यांनी.
Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. आजच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि पहा ताज्या घडामोडींचा अचूक अंदाज आपल्या मोबाईलवर.